नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज डॉक्टर किरण शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल असं मैदान संपन्न होणार आहे मौजे जाधववाडी, तालुका फलटण या ठिकाणी. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका पिंटूशेट मोडक वडकी यांचा सध्या फॉर्ममध्ये असणारा, प्रत्येक मैदानात गुलाल घेणारा कॉकटेल उर्फ सुंदर मित्रांनो या मैदानात 100% येणार आहे. आणि मित्रांनो, सुंदर आज गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 6वरून किंवा गट क्रमांक 29मध्ये गट क्रमांक 3मध्ये आपला पळताना दिसेल. पण मित्रांनो, जास्त शक्यता आहे गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 6वरून मित्रांनो आज आपल्याला कॉकटेल उर्फ सुंदर पळताना दिसेल. तर मित्रांनो, आज कॉकटेलचा गट नक्कीच बघा. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी, नवम हिंद केसरी बकासूर, आज बकासूरची चिठ्ठी आपण बघायला गेलो तर गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 5वरून निघाले आहे. परंतु मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे बकासूर एवढा उशिरा पळत नाही. बकासूर गट क्रमांक 10 ते 20 यांच्या दरम्यानच पळतो. तर मित्रांनो, आज आपला बकासूर कोणत्या तरी वेगळ्या चिठ्ठीमध्ये पळताना दिसेल. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती नेहमी येत असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.